सोलापूरच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एका चिमुकल्याने मोठा हातभार लावलाय. ध्रुव लोकरे या विद्यार्थ्याने आपली पिगी बँक थेट जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करत सामाजिक बांधिलकीचे अनोखे उदाहरण घालून दिलंय.
सोलापूर जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून अनेक विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकेही वाहून गेली आहेत. अशा परिस्थितीत ध्रुव लोकरे या चिमुकल्या विद्यार्थ्याने आपल्या छोट्या बचतीतून मोठी मदत केली आहे. त्याने आपली पिगी बँक जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केली. ध्रुव म्हणतो, शेतकऱ्यांचे नुकसान आणि विद्यार्थ्यांची गरज पाहून मी माझे साठवलेले पैसे देण्याचा निर्णय घेतला. या छोट्या हृदयातील मोठ्या कृतीने सर्वांचे मन जिंकले.
चलो, खुर्चीवर उभा करा.
त्याला वरच उभा करायला लागेल.
खुर्चीवर उभा करा त्याला.
नाव पण सांगा तुझं. जोरात नाव सांग तुझं.
तुझं नाव सांग बाळा.
ध्रुव लोकरे.
राहणार वगैरे सांग ना. राहणार कुठलं आहे?
राहू दे, राहू दे.
गावाला सगळे सगळे कॅमेरे.
नववी शिशु शाळा.
खूप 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 धन्यवाद.
आणि त्यांचे घरातले सामान भिजून गेल्या म्हणून मी पिगी बँक आणलंय. त्यांच्या मदतीसाठी मी पिगी बँक आणलाय. धन्यवाद.